नमस्कार. अंबानीचं लग्न, होय अंबानीचं लग्न, अंबानीचं लग्न नव्हे एक दंतकथाच झाली आहे. काय काय बोलल्या गेलं या अंबानीच्या लग्नावर. एका कुण्यातरी शांतिदूताने एक पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये लिहिलं की अंबानीने लग्नात पाच हजार करोड रुपये खर्च केले. देशाची लोकसंख्या एकशे चाळीस करोड आहे. प्रत्येकाला एक एक करोड दिले असते तरीही एकशे चाळीस करोड पोचले असते आणि बाकीत लग्न केलं असतं तर अंबानीची हरकत नव्हती, अंबानीने लग्न केलं असतं हरकत नव्हती. या चू लोकांना कसं समजून सांगावं हा प्रश्न मला पडतो. अरे फुली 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 म्हणजे मला एड हा शब्द वापरल्यानंतर वापरल्यानंतर जो पुढचा शब्द असतो तो फुली फुलीत गृहीत धरा, तो वापरून सांगायचंय. राजा गणित येतं का रे तुला? येतं का गणित? भारतातल्या एका माणसाला एक रुपया दिला तर ते गणित एकशे चाळीस करोड पर्यंत जातं. आलं लक्षात? जरा मी तुम्हाला ह्याच्यावर दाखवतो ग्राफिक्सवर, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की काय आहे. बघा, भारतातल्या एका माणसाला एक रुपया दिला आणि देशाची लोकसंख्या एकशे चाळीस करोड आहे असं गृहीत धरलं तर एकशे चाळीस करोड रुपये होतील एक रुपया दिल्यावर. अबे एक रुपया दिल्यावर एकशे चाळीस करोड होतात, एक कोटी दिल्यावर नाही. जरा अक्कल लावून बोलायला शिका. भारतातल्या प्रत्येक माणसाला दहा रुपये दिले तर चौदाशे करोड रुपये होतात. किती? चौदाशे करोड रुपये दहा दिले तर. भारतातल्या एका माणसाला एका माणसाला शंभर रुपये दिले तर चौदा हजार करोड रुपये होतात, जे अंबानीच्या लग्नाच्या खर्चापेक्षा तिप्पट होतात. भारतातल्या एका माणसाला एक हजार रुपये द्यायचं ठरवलं. आता आपण एक रुपया, दहा रुपया, शंभर रुपये बघितलं. एक हजार रुपये द्यायचं ठरवलं तर ती रक्कम होते एक लाख चाळीस हजार करोड रुपये. येतोय हिशोब, बसतोय टकुऱ्यात काय ते? आता एक लाखाच्या पुढची दहा लाखाची आकडेमोड करणं आपल्या बापाच्यानं शक्य नाही, कारण तेवढे पैसे आपण कधी मोजलेच नाहीत, बघितले नाहीत, वाचले नाहीत, त्यामुळे पुढचं नाही दाखवत तुम्हाला. आता एवढी अक्कल ज्याला नाही ना तो अंबानीच्या लग्नाविषयी काही बोलतो. अंबानीचं लग्न अशी दंतकथा झाली आहे ना की अनेकांना या जावं तर वाटतं, मिरवावं तर वाटतं, आणि पुन्हा अंबानीला शिव्या द्याव्या वाटतात. कोणी गेलं जेवायला, कोणी गेलं मिरवायला, कोणी गेलं नाचायला, बाहेर आले की लागले शिव्या द्यायला. आपले साहेब थोरले साहेब थोरले साहेब आपल्या पत्नीसह अंबानीच्या लग्नात जाऊन दाखल होऊन आले. त्या उत्तर प्रदेशचे अखिलेश पण जाऊन आले, ज्यांनी अंबानीच्या याच अंबानीच्या छोट्या भावाला मोठं काम दिलं होतं उत्तर प्रदेशमधलं यमुना एक्सप्रेस हायवेचं. दिल्लीचं काम पण याच काँग्रेसनी दिलं होतं मेट्रोचं, माहित असावं फक्त म्हणून म्हणून सांगून ठेवतो. या अंबानीच्या लग्नात काँग्रेसचे नेते मिरवून आले, अखिलेश यादव मिरवून आले, साहेब जेवून आले, अखिलेश जेवून आले आणि याच अंबानीच्या लग्नात महाराष्ट्राचे उद्धव साहेब पण, म्हणजे ते थोरले साहेब देशाचे साहेब, महाराष्ट्राचे उद्धव साहेब पण मिरवून आले, सपत्नीक मिरवून आले. ते नाही का ते ड्रेस घातला होता, कोणता ड्रेस म्हणतो ते, तो ड्रेस असं येऊन ते असे फोटो बिटो काढून सगळं सगळे उद्योग झाले. हे सगळं झाल्यानंतर साहेबांच्या पोराला वाटलं, महाराष्ट्राच्या साहेबाच्या पोराला वाटलं की आपण पण काही वेगळं गेलं केलं पाहिजे. मग तो सुद्धा काही वेगळं करून आला. बघा, कुणी गेले मिरवायला, कुणी गेले जेवायला, कुणी गेलं नाचायला. अहो मागच्या रांगेत अंबानीच्या लग्नात जाऊन नाचून आले आणि काय मज्जा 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 करून आले. विसरले वाटतं, विसरले वाटतं. अँटेलियाच्या गाडी, अँटेलियाच्या खाली एका स्कॉर्पिओ गाडीत, मी गाडीत शब्द वापरलाय, जिलेटिनच्या कांड्या टाकून, कारण गाडी कांड्या असे अनुस्वाराचे शब्द आले की गडबड होते. स्कॉर्पिओ गाडीत जिलेटिनच्या कांड्या भरून हे ती गाडी अँटेलियाच्या खाली ठेवून आले आणि त्यांच्या गाडीत पाणी सोडण्याचं काम केलं. म्हणजे अंबानीच्या बाहेर जिलेटिनच्या कांड्या ठेवून, जिलेटिनच्या कांड्याने भीती वाटत नसते माहीत नसेल कदाचित, पण ते काम करून येणारे कोण होते, त्यांना सेवेत पुन्हा एकदा बहाली देणारे कोण होते, कसं काहीच वाटलं नसेल हो. म्हणजे आपणच याच्या घराखाली स्फोटकाची गाडी ठेवणाऱ्या माणसाला मोठं केलं होतं आणि आपणच जाऊन तिथे मिरवून बिरवून येतोय, आपण आपल्या पोराला नाचून पण येतोय का प्रायश्चित्त होतं जरा कळायला पाहिजे. बर रोज उठायचं रोज उठायचं रोज काहीतरी बोलायचं, हे सरकार अदानी अंबानीचं सरकार आहे, हे यांना जास्त द्यायला लागलंय. अशा माणसांना त्याच्या दारात जाऊन मिरविण्यात, जेवण्यात, नाचण्यात आनंद कसला वाटत असला पाहिजे, कसलं खजील होत असलं पाहिजे. अहो एखाद्याला शिव्या दिल्या तर त्या माणसाच्या समोर जाताना कसं तरी कानकोंड झाल्यासारखं वाटतो. म्हणजे व्हिडिओत एखाद्याच्या विरोधात मी बोलतो आणि त्या माणसाच्या समोर जाण्याचा प्रसंग येतो तेव्हा असं कानकोंड झाल्यासारखं वाटतं. पण इथे एवढे कृत्य करून म्हणजे त्या गाडीच्या मालकाला सुद्धा मारून टाकलं हो यांच्या माणसानी, यांनी ठेवलेल्या माणसांनी. एवढं कानकोंड व्हायला होतं सामान्य माणसाला, यांना कसं काहीच वाटत नसेल. बर हे तर सोडा, एक संन्याशी ज्यानं नेहमी मोदींना शिव्या घातल्या अंबानीचं समर्थन करण्याकरता, त्या संन्याशानं जाऊन त्यांना आशीर्वाद द्यावेत. लग्न कार्यात संन्याशांनी हजर राहावं. ते अभावाचे, काय त्यांचं नाव, अभावाचे मुक्ती विमुक्त, अभावाचे परमेश्वर अविमुक्तेश्वरानंद, आनंदाचा अभाव, आनंदाचा ईश्वर, आनंद अभावाची मुक्ती. त्या सगळ्या माणसांनी जाऊन तिथे आशीर्वाद द्यावेत. मला कधी कधी प्रश्न पडतो, ते Mumbai च्या डान्स बारवर म्हणे, कुठल्याही डान्स बारवर, Mumbai च्या काय कुठल्याही डान्स डान्स बारवर म्हणे, डान्स बारचा फ्लोअर सुरू करताना शिर्डीच्या साईबाबाची आरती म्हटली जाते. कोई दर पे न कोई ना आया खाली शिर्डीवाले साईबाबा, ते ती ती आरती म्हटली जाते. बार चालवणारा शेट्टी, बारमध्ये नाचणाऱ्या पोरी, मग त्या मुस्लिम असोत, हिंदू असोत की अजून कोणत्या जातीच्या असोत, या शिर्डीच्या साईबाबाच्या पक्क्या भक्त असतात, पक्क्या म्हणजे पक्क्या भक्त असतात या सगळ्या. आणि ह्या साईबाबांचा आशीर्वाद घेऊनच कामाला सुरुवात करतात. आता बाबांच्या विषयी माझी श्रद्धा आगाध आहे, पण बाबांनाही प्रश्न पडत असेल की एक भक्त बाबांच्या दरबारात जाऊन म्हणतो, बाबा बर्बाद होण्यापासून वाचवा. भक्ताची बायको बाबांसमोर जाते आणि म्हणते, बाबा माझ्या नवऱ्याला डान्स बारचा नाद लागलाय, रोज हजारो लाखो रुपये उधळतोय, बर्बाद होऊन जाईल घर बाबा, त्याला वाचवा, त्याला सद्बुद्धी द्या. बाबा तथास्तु म्हणतात. त्या पोरी म्हणतात, असेच बकरे बाबा आमच्याकडे पाठवा, येऊ द्या आणि त्यांना आमच्याकडून आम्हाला पैसे मिळू द्या. बाबा तथास्तु म्हणत असतील का? बाबांची पूजा नेमकी कुणाला पावणार आणि कोणावर बाबा प्रसन्न होणार, याची दुर्बुद्धी घालवणार का त्यांना श्रीमंती देणार, असा प्रश्न बाबांच्याही मनात पडत असेल. तसा प्रश्न इथे अविमुक्तेश्वरानंदला मला विचारावा वाटतो. अंबानीला आशीर्वाद, मोदींना सुद्धा आशीर्वाद. मोदींना आशीर्वाद दिलाय, मी दाखवतो तुम्हाला, बघून घ्या.
बघितलं ना, म्हणजे मोदींनी वंदन केलं, त्याने काहीतरी माळ गळ्यात टाकली, हे सगळं केलं. मोदींना आशीर्वाद, अंबानीला लेकराच्या लग्नात जाऊन आशीर्वाद, आणि इकडे उद्धव ठाकरेकडे आल्यावर त्यांच्याकडून पाद्यपूजा करून घेऊन त्यांनाही आशीर्वाद. अरे काय चाललंय काय? म्हणजे इतकं ढोंग, इतकं ढोंग सगळ्यांनी चालवलेलं आहे की काय करावं हा प्रश्न पडतो. त्यामुळे या मिरवायला, जेवायला, नाचायला आणि आपली कलाकारी दाखवायला गेलेल्या या माणसांना बाहेर पडलं की अंबानी लागतोच पुन्हा शिव्या द्यायला. नमस्कार.